राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे आज सकाळी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त Rajendra Nikale sir, Arun Mokal sir, doctor Sanjay Ubale, Pravin Khandijod sir, Gorakhnath Dandavate, Sanjay Waghmare आदी प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलंय. सुरुवातीला साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत करून सूत्रसंचालन केलंय. शेवटी साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी भरत दवंगे, भाऊसाहेब बनकर, विलास वाळेकर, दीपक दंडवते, विनोद गाडेकर, अनिल सातव, बबलू फटांगरे, दीपक गाडेकर, विठ्ठल निर्मळ, सीताराम बावके, मोहन तांबे, व्यंकटेश अहिरे, नामदेव गवते, परमेश चव्हाण, दास कुंभकर्ण, रंगनाथ सदाफळ, मनोज पिपाडा, विठ्ठल निर्मळ, भागवत वाघमारे, पांडुरंग गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं प्रथमतः उपस्थित सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि राहता शहरातील आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे राजेंद्र निकाळे सर, उबाळे सर आणि गोरख तात्या यांना मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी आपण पूजन करणार आहात.
विसरण करून भारतातील नव्हे तर जगातील तमाम जे वंचित आहे त्या वंचितांना न्याय देण्याचं काम केलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. साई योगा ग्रुपच्या माध्यमातून आज या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन संपन्न होत असताना, त्यांना वंदना देत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांच्या विचारांची व्याप्ती वाढवत जाणे. कारण एखादा माणूस, असं म्हटलं जातं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भाने की "The dead Ambedkar is more dangerous than alive Ambedkar." म्हणजे ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस जिवंत होते, त्याच्यापेक्षा त्यांचे विचार जे आहेत ते अत्यंत जबरदस्त आहेत आणि जे विचार जर आपण ग्रहण केले तर खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य व्यापक होईल. ज्यावेळेस एखादा माणूस कुठलाही UPSC असेल, MPSC असेल, कुठलाही अर्थतज्ञ असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा व्यक्ती असेल, तो ज्यावेळेस बाबासाहेबांना मनापासून स्वीकारतो, ज्यावेळेस आपण आपलं मन एकदम निरंक ठेवू, म्हणजे त्याच्यात कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये इन्क्लूड नसेल, त्यावेळेस आपल्याकडे बाबासाहेब आंबेडकर स्वीकारणं खूप सोपं जात असतं. 14 एप्रिल 1891ला बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाल्यानंतर त्या ठिकाणी महू, म्हणजे महूचं एक गावाचं नाव नाही, ते एक लॉंग फॉर्म शॉर्ट केलेलं आहे ते Mahar headquarter of warriors, MHOW. तर त्या ठिकाणी जर पाहिलं तर त्या महू ज्या कॉलनी जी होती त्या ठिकाणी बाबासाहेबांना या सामाजिक विषमतेचे चटके अजिबात बसलेले नव्हते. पण ते ज्यावेळेस साताऱ्याला आले, त्यांचे वडील सुभेदार होते. सुभेदार असल्यामुळे चांगलं पद होतं आणि पद असल्यामुळे त्यांना त्यांच्या कबीर पंतांचा गाढा प्रभाव होता आणि कबीर पंतांचा गाढा प्रभाव असल्यामुळे बाबासाहेबांनी लहानपणीच कबीर पंतांचे दोहे बिहे वाचले होते, रामायण महाभारत सगळं वाचलं होतं. आणि हे वाचल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस ते मी माणूस म्हणून जन्माला लागलो आहे आणि मी ज्यावेळेस साताऱ्यामध्ये आलेलो आहे, माझ्या महाराष्ट्रामध्ये आलेलो, त्यावेळेस सामाजिक विषमतेचे ज्यावेळेस चटके बसायला सुरुवात होते त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या माणसाला जाणीव होते. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना शाळेमध्ये दाखल केलं त्यावेळेस 26 नोव्हेंबर, सॉरी 8 नोव्हेंबर आपला शिक्षक दिन आहे, विद्यार्थी दिन आहे, 7 नोव्हेंबर 1879, 7 नोव्हेंबर 1900 ज्यावेळेस शाळेत दाखल केलं, प्रतापराव भोसले शाळेमध्ये दाखल केलं, त्यावेळेस त्यांच्या आईने सांगितलं होतं की बाळा रे, तुला त्या ठिकाणी सहज सगळं शक्य नाही. आज आई काय सांगते की हा टिफिन खा, हे खा, ते खा, अभ्यास कर. त्यांच्या आईने सांगितलं होतं की तुला त्या ठिकाणी सगळं सहज शक्य नाही, तुला ह्या विषमतेचा सामना करावा लागेल. आणि म्हणून ज्यावेळेस काही लोक त्या शाळेमध्ये रडून यायचे, रडायचे, ओरडायचे, बाबासाहेबांनी एकच ठरवलं होतं की मला या देशातील विषमता दूर करण्यासाठी असं काहीतरी सामाजिक मोठं काम करायचं आहे की त्या माध्यमातून मी विषमता दूर करेन. आणि ज्यावेळेस त्यांनी 1907मध्ये दहावीची परीक्षा पास झाली आणि उत्तीर्ण झाल्यानंतर केळुसकर गुरुजींनी त्यांना बुद्धांचा एक ग्रंथ दिला, बुद्ध चरित्र दिलं केळुसकर गुरुजींनी. त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांच्यामध्ये बुद्ध आला. नाहीतर भगवान गौतम बुद्धाचा धम्म आणि बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू महान होते, ते हिंदू धर्मात होते. हिंदू धर्मातल्या पोट जातीमध्ये त्यांच्यावर विषमतेमुळे अन्याय होत होता. आणि भगवान गौतम बुद्ध हे काय महान नव्हते. भगवान गौतम बुद्ध हा राजा माणूस होता. शाक्यवंशी आणि कुलीय वंश, त्यांची आई कुलीय वंश होती आणि यांच्यातून भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला. तर त्यावेळेस जाती व्यवस्था नव्हती. आणि याच्यातून भगवान गौतम बुद्धाला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला त्यावेळेस आज लोकांना वाटतं की बौद्ध म्हणजे सुद्धा दलित. आज लोकांना वाटतं दलित ही संकल्पना फक्त हिंदू धर्मात आहे. हिंदू धर्मामध्ये चातुर्वर्ण्य व्यवस्था असल्यामुळे त्याच्यामध्ये सर्वात शूद्र आणि त्याच्याही खालचा अतिशूद्र हा प्रकार वर्णव्यवस्थेमध्ये आहे. म्हणजे ज्यावेळेस बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ती मनुस्मृती जाळून थांबले नाही की त्याला पर्याय द्यावा लागतो. कुठलंही आंदोलन करायचं असेल तर त्याला पर्याय द्यावा लागतो. आणि म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळल्यानंतर त्याला पर्याय दुसरा दिला की त्यावेळेस भारताचं संविधान दिलं. आणि ते संविधान लिहिताना पहिली गोष्ट आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा, म्हणजे संविधान लिहिताना तर कुठल्याही सार्वभौम म्हणजे काय, तर एक कोणते आपल्यावर भारत देशावर कोणाचाही हक्क अधिकार नाही, ते कोणाच्या दबावाखाली नाही, म्हणून ते सार्वभौम आहे. आणि इथल्या प्रत्येक माणसाला त्याचं सामाजिक, आर्थिक, राजनैतिक विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य याची आणि न्याय मिळवण्याची संधीची समानता या ठिकाणी प्राप्त झाली आहे. या संविधानामध्ये बाबासाहेबांनी सगळ्यांचा विचार केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस एक किस्सा त्या दिवशी मी ऐकला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईमध्ये असायचे, त्यांनी वकिली सुरू केली होती आणि वकिली सुरू केल्यानंतर सोलापूरमध्ये सिंगप्पा पाटील नावाचा एक व्यक्ती होता. त्यावेळेस त्याच्याकडे कोटी रुपये होते.
सिंगप्पा पाटील त्यावेळेस त्याच्यावर कोटी रुपये होते आणि त्याच्या एकुलत्या एक मुलावर भावबंदकीच्या याच्यातून वैरातून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला आणि खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ज्यावेळेस बाबासाहेब त्या ठिकाणी त्याला फाशीची शिक्षा झाली आणि फाशीची शिक्षा झाल्यानंतर एकुलत्या एका मुलावर फाशीची गुन्हा दाखल झाल्यानंतर फाशीची शिक्षा झाल्यानंतर काय करायचं? आणि म्हणून त्या सिंगप्पा पाटलाच्या नातेवाईकाचं एक पनवेलला घर होतं, नातेवाईक पनवेल राहायचे, ते तिथं आले आणि त्यांनी सांगितलं की कुटुंब आता विवंचनेमध्ये होतं की आपल्या मुलाला वाचवायचं कसं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण केस वाचल्यानंतर त्यांनी अगोदर असं ठरवलं, त्यावेळेस ते चालायची केस विजापूरला चालली होती, तो गुन्हा विजापूरला दाखल झाला होता. बाबासाहेब आंबेडकरांची केस वाचली, सोलापूरमध्ये त्यांच्या गावी गेले, खरी हकीकत समजून घेतली आणि खरी हकीकत समजून घेतल्यानंतर ते विजापूरच्या कोर्टात जाऊन त्या सिंगप्पा पाटलाची तो गुन्हा आहे तो कसा खोटा आहे हे सिद्ध केलं आणि त्याची फाशीची शिक्षा रद्द झाली. त्यामुळं सिंगप्पा पाटलाच्या घरातून त्यांच्या घरात आमदार झाले, नगरसेवक झाले, सोलापूरमध्ये मोठे प्रस्थ आहेत. ते आजही बाबासाहेबांचे त्यांचा विचार असा आहे की बाबासाहेबांचा किती पिढ्या जाऊ पण आमच्या ज्या पिढ्या आहेत त्या बाबासाहेबांचे उपकार कधी विसरणार नाही. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी खोतांसाठी काम केलं, महिलासाठी काम केलं, महिलासाठी त्यांनी स्वतःचा राजीनामा दिला आणि ज्यावेळेस त्यांचे 1946मध्ये बंगाल प्रांतातून निवडून आल्यानंतर तो बंगाल प्रांत पाकिस्तानमध्ये गेला आणि त्यावेळेस त्यांना संविधान सभेवर घेण्यासाठी, घटना समितीवर घेण्यासाठी त्यांना परत मुंबई प्रांतातून निवडून यावं लागलं. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींच्या माध्यमातून बाबासाहेबांचं कार्य आणि कर्तृत्व इतकं मोठं आहे की त्या एखाद्या भाषणातून सांगणं शक्य नाही. आणि आपली सकाळची अशी गोष्ट आहे की 2च मिनिटामध्ये व्यक्त व्हायचं होतं. बाबासाहेब सांगायचे म्हणजे 2 मिनिटाच्या मध्ये बाबासाहेब सांगणं शक्य नाही, पण त्यांच्या कार्याचा आपण दखल घेत असतो. जय भीम हा नारा स्वतःचा कर्तृत्वाचा नारा आहे, त्यांना त्यांच्या जिवंतपणे दिलेला होता. त्यांच्या जगामध्ये सगळ्यात जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत, की त्या पुतळ्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जगामध्ये स्वीकारले जातात आणि म्हणून सिम्बॉल ऑफ नॉलेज असं त्यांना म्हटलं जातं. तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राहत्याचं जे कोंदण म्हटलं जातं, कुठलाही हिरा जर तयार केल्यानंतर त्याला तुम्ही त्याचे हे पाडल्यानंतर त्याला ठेवण्यासाठी चांगली जागा निर्माण करायला लागते. ते कोंदण हे जे आहे ते राहत्याचं कोंदण म्हणजे साई योगा ग्रुप आहे आणि साई योगा ग्रुपच्या माध्यमातून आपण सर्वजण सामाजिक या ठिकाणी सलोखा निर्माण करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र येऊन छोट्या संख्येने होईना पण छोट्या संख्येची माणसं मोठ्या मनाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करतात आणि कार्यक्रमाचा रंगरूप वाढवतात. अशा सर्व मोठ्या मनाच्या माणसांना मी विनम्र या ठिकाणी सकाळच्या प्रहरी अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
आमचे आदरणीय मित्र डॉक्टर पानगव्हाणे आणि त्यांचा सर्व ओम साई योगा मंडळ राहता हा ग्रुप या ग्रुपमधील सर्व सदस्यांना प्रथमतः मी जय भीम करतो. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक 67वा महापरिनिर्वाण दिन आहे. आपलं जे काम चालू आहे, आताच गाडेकर सरांनी सांगितलं, आपल्या शहरामध्ये सामाजिक सलोखा टिकून राहावा, आपल्या परिसरामध्ये सामाजिक सलोखा टिकून राहावा या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहात. याबद्दल प्रथमतः आपला सर्वांना मी मनस्वी धन्यवाद देतो आणि असंच काम आपलं चालत राहो अशी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याच्याकरता परमेश्वराने तुम्हाला शक्ती द्यावी, त्याच्याकरता परमेश्वराने तुम्हाला बळ द्यावं, उत्साह द्यावा, त्याकरता मी परमेश्वराकडे प्रार्थना करीन. हा आपला जो ग्रुप आहे, या ग्रुपची फार मोठी ख्याती आपल्या परिसरामध्ये आहे, याचा मनस्वी अभिमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. त्यांना अभिवादन करण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. वेगवेगळ्या महापुरुषांचा सुद्धा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो. याच्या मागची कारणं फार मोठी आहे. माणूस आयुष्यामध्ये एकदा जन्माला येतो, त्याच्यानंतर त्याला पुनर्जन्म नाही आणि त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये तो काय करून जातो, काय त्याच्या आतून कर्तृत्व घडतं, त्या कर्तृत्वातून त्याचा महापरिनिर्वाण हा साजरा केला जातो त्याच्यानंतर. याचं कारण असं आहे की विचार जिवंत राहतात. माणूस जरी गेला त्याचं कार्य जिवंत राहतं आणि हे कार्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जेवढं आहे, जगामध्ये एक जागतिक अर्थतज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाला 300 वर्ष पूर्ण झाली, त्यावेळी त्यांनी आपल्या 300 वर्षामधला सर्वात हुशार विद्यार्थी निवडला आणि त्या हुशार विद्यार्थ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाने तिथं ते प्रगट झाले. आणि प्रगट झाल्यानंतर, म्हणजे प्रगट झाले म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाची दखल घेतली गेली, कारण 300 वर्षामध्ये सर्वात हुशार विद्यार्थी होऊन गेले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून कोलंबिया विद्यापीठाच्या गेट समोर त्या ठिकाणी नॉलेज ऑफ सिटी म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांचं त्या ठिकाणी पुतळा उभारून त्या पुतळ्याच्या खाली असं बोर्ड लावला की हे ज्ञानाचं प्रतीक आहे. आणि म्हणून जगाच्या पाठीवरती अर्थतज्ञ म्हणून फार मोठी त्यांची ख्याती आहे. मग नुसते ते अर्थतज्ञ नव्हते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता बाबासाहेब आंबेडकरांना एक ठराविक चौकटीमध्ये बंदिस्त केलं गेलेलं आहे, ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. ही फार मोठी कळकळीची अशी एक विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारीच नव्हते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय घटनेचे शिल्पकारच नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ होते आणि म्हणून त्यांना विश्वरत्न म्हटलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक या सर्व घटकांमध्ये काम केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ, उत्कृष्ट असे संसदपटू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक कार्यकर्ते होते. डॉक्टर बाबासाहेब विद्वान होते. डॉक्टर बाबासाहेब घटनेचे शिल्पकार होते. असे अनेक विशेषण बाबासाहेबांना लावावे तेवढे कमी आहे आणि म्हणून त्यांची जी ख्याती आहे ती ख्याती फार मोठी आहे आणि म्हणून हा महापरिनिर्वाण दिन त्यांचा साजरा केला जातो. आता महापरिनिर्वाण दिन हा जो शब्द आहे हा बौद्ध संकल्पनेतील शब्द आहे, म्हणजे मेल्यानंतरही मृत्यूनंतरचे निर्वाण, आणि म्हणून ते महापरिनिर्वाण आणि तेही मोठ्या प्रमाणातलं, म्हणून त्यांना ते महापरिनिर्वाण हे बिरुद लावले गेलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी 6 डिसेंबर 1956ला त्यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर त्यांचं पार्थिव मुंबईमध्ये आणलं गेलं आणि मुंबईमध्ये आणल्या गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्याकरता, त्यांचं पार्थिवाचं दर्शन घेण्याकरता जवळजवळ 3 ते 4 मैलाची रांग होती. 3 ते 4 मैलाची रांग होती. त्या रांगेमध्ये जवळजवळ 2 ते 3 लाख लोक उभे होते. त्या 2 ते 3 लाखांच्या लोकांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. 25 कापड गिरण्या बंद होत्या. त्यावेळी मुंबईमध्ये कापड गिरण्याचं प्रस्थ होतं. मुंबईमध्ये कापड गिरण्या ह्या म्हणजे गिरण्यांचं शहर म्हणून मुंबईची ख्याती होती आणि त्या 25 कापड गिरण्या एक हडताळ म्हणून त्या बंद होत्या. असं इतकं मोठं काम बाबासाहेबांचं होतं. हिंदू कॉलनीमध्ये ज्यावेळी त्यांचं पार्थिव आणलं गेलं त्यावेळी त्या ठिकाणी हिंदू कॉलनीमधल्या लोकांची ती 3 ते 4 मैलांची रांग होती. त्या रांगेमध्ये असं लोकांच्या चर्चेतून यायचं की आमच्या या कॉलनीतला ज्ञानियाचा राजा झाला, या कॉलनीतील ज्ञानयाचा राजा गेला आणि आमच्या कॉलनीचं वैभव हे हरपलं असं लोकांमध्ये त्यावेळी चर्चा होती. त्याच्याही पलीकडे मी तर आता आपण ज्याचा वारसा घेऊन आपण काम करता, संत गाडगे बाबा, खरं सांगतो संत गाडगे बाबा मी सगळ्यात जास्त माझ्या अंतःकरणात मोठी जागा असेल ती मी गाडगे बाबांना देतो. कारण इयत्ता आठवीला मी डॉक्टर गाडगे बाबांचा चित्रपट बघितला होता आणि त्या चित्रपटामध्ये तुम्ही इतकं भारावून गेलो तर ते आठवीला असताना ते विचार माझ्या अंतःकरणात होते आणि तोच वारसा घेऊन आपण चाललेला याचा तर फार मोठा अभिमान. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर बाबासाहेबांवरती फार मोठी निष्ठा गाडगे बाबांची होती आणि गाडगे बाबांचा मुलगा गोविंद आणि आई वारल्यानंतर गाडगे बाबांना जेवढं दुःख झालं नाही, मुलगा वारल्यानंतर तर गाडगे बाबा म्हणाले होते, असे गेले कोट्यानुकोटी, काय रडू एकट्यासाठी मुलगा गेल्यानंतर. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर गाडगे बाबा जवळजवळ 14-15 दिवस सारखे रडत होते आणि रडत होते ते म्हणत होते, अरे तुमचा आमचा बाप आता या जगात नाही राहिला, तुम्ही आम्ही पोरके झालो रे पोरके झालो, असं गाडगे बाबांचं विधान आहे. आणि 14 दिवस रडल्यानंतर 20 डिसेंबर 1956 गाडगे बाबा गेले. म्हणजे त्यांचंही महापरिनिर्वाण झालं. म्हणजे एवढं मोठं बाबासाहेबांवरती त्यांची निष्ठा होती आणि असे हे जगात जे माणसं निर्माण होतात हे फार कमी होतात आणि हे जे लोक आहे यांनी ते कर्तृत्व केलेलं आहे त्या कर्तृत्वामध्ये त्यांच्या कर्तृत्वाला तोड नाही आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या जातात. याच्या मागचा हेतू आहे की त्यांचे विचार हे पुढे गेले पाहिजे आणि विचाराने ते जिवंत आहे म्हणून महापरिनिर्वाण दिन आहे. तर अशा या पवित्र दिनी मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक कोटी कोटी वंदन करतो आणि त्यांना त्यांच्या विचाराचा वारसा असा सतत चालू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय बुद्ध, जय हिंद.
सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु ताता भवती मानव असं म्हटलं जातं. वक्ता दशसहस्रेषु, आपण ज्या दोन वक्त्यांची भाषणं या ठिकाणी आपण ऐकली, अभिवादनपर भाषणं आपण ऐकली. त्यानंतर मी बोलणं म्हणजे श्रावण सरीनंतर आळवाच्या पावसाने येणं. खरं तर अभिवादन करत असताना महामानवांचे विचार आपणापर्यंत रुजवत असताना
इंग्रजांच्या काळापासूनच जर बोलायचं झालं तर तोडो फोडो और राज करो नीति से अंग्रेजों का हमारे देश में मालामाल था. चारों तरफ अज्ञान और अंधकार का माहौल था. गरीब, मजदूर, किसान, दलित और महिलाओं का तो कुत्तों जैसा हाल था, लेकिन उन सबको बचाने वाला वो तो रामजी का लाल था, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. ज्याचं जाणं हे काळाच्याही काळजावर कोरलेलं लेणं व्हावं, ज्याचं जाणं हे केवळ जाणं नाही तर ते निर्वाण व्हावं, हे केवळ निर्वाण नाही तर परिनिर्वाण व्हावं, आणि केवळ परिनिर्वाण नाही तर महापरिनिर्वाण व्हावं. 6 डिसेंबर 1956, 14 एप्रिल 1891ला जी क्रांतीची, सामाजिक क्रांतीची, शैक्षणिक क्रांतीची, राजकीय क्रांतीची जी ठिणगी या देशामध्ये पडली, ती 6 डिसेंबर 1956ला त्या ठिणगीनं मोठ्या वणव्याचं स्वरूप घेतलं. आणि हा 14 एप्रिल 1891 पासून 6 डिसेंबर 1956 पर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास खऱ्या अर्थानं जर तो प्रवास सुरू झाला असेल तर 7 नोव्हेंबर 1900 या तारखेपासून. नुकताच 27 ऑक्टोबर 2017ला आपल्या महाराष्ट्र शासनाने एक GR काढला की 7 नोव्हेंबर हा दिवस आपण विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. आणि खऱ्या अर्थानं तो दिवस विद्यार्थी दिवस म्हणून का साजरा केला जातोय, कारण त्या दिवशी सर्वप्रथम डॉक्टर आंबेडकरांनी शाळेमध्ये पावलं ठेवलं. आम्ही ज्यावेळेस आमचे विद्यार्थी शाळेमध्ये पाऊल ठेवतात त्यावेळेस आम्ही त्यांचं वाजत गाजत स्वागत करतो. फुलांनी सजवलेल्या गाड्या असतात, फुग्यांनी सजवलेल्या गाड्या असतात, पण या महामानवाचं स्वागत वर्गाच्या बाहेर बसून झालं. म्हटलं जातं, कोई चीखकर चला जाता है, कोई चिल्लाकर चला जाता है, कोई चीखकर चला जाता है, कोई चिल्लाकर चला जाता है, लेकिन जो कक्षा के बाहर बैठा वो हमारे भारत का तकदीर लिखकर चला जाता है. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आंबेडकरांविषयी बोलत असताना खरं तर साईयोग फाउंडेशनच्या माध्यमातून नुकतंच आपण एक सायकल रॅली मतदान जनजागृतीच्या निमित्तानं ही केली. खऱ्या अर्थानं ती जनजागृतीची रॅली ती म्हणजे सुद्धा महामानवाला महावंदन आहे. कारण की मी एका कवितेमध्ये म्हटलंय की घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. तुझा one vote is equal to one value.
नुकतीच आपण रॅली घेतली, त्या रॅलीमध्ये आपल्या एका मताचं व्हॅल्यू हे पंतप्रधानांच्या मताचं सुद्धा तेवढंच व्हॅल्यू होतं, राष्ट्रपतींच्या मताचं सुद्धा तेवढंच व्हॅल्यू होतं. म्हणजे one vote is equal to one value, म्हणजे तुझा one vote is equal to one व्हॅल्यूचा चमत्कार प्रदान करतो सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समानतेचा अधिकार. तुझा one vote is equal to one व्हॅल्यूचा चमत्कार प्रदान करतो सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समानतेचा अधिकार. तूच आहेस मतदान पेटीतून जन्मलेल्या राजाचा मूर्तिकार, तूच आहेस मतदान पेटीतून जन्मलेल्या राजाचा मूर्तिकार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. तुझा वाचाल तर वाचालचा मूलमंत्र. खरं तर आम्ही आमच्या घरामध्ये एखादं पुस्तक ठेवतो, पण पुस्तकांसाठी घर बांधणार जगातील एकमेव व्यक्तिमत्व असेल डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. राजगृह नावाचं पुस्तकासाठी घर बांधलेलं आहे त्या माणसानं. तुझा वाचाल तर वाचालचं मूलमंत्र हा तर जणू काही बिघडलेल्या मस्तकांचं एक सुधार तंत्र. तुझा वाचाल तर वाचालचा मूलमंत्र हा तर जणू काही बिघडलेल्या मस्तकांचं एक सुधार तंत्र. तूच आहेस या वाचन पंढरीच्या पांडुरंगाचा आविष्कार, तूच आहेस या वाचन पंढरीच्या पांडुरंगाचा आविष्कार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. तुझ्या आधाराची शिदोरी बाळगून उरी, तुझ्या आधाराची शिदोरी बाळगून उरी, क्षितिजा पलीकडेही मारायची स्वारी. तूच आहेस आमच्या स्वप्नांचा मूलाधार, तूच आहेस आमच्या स्वप्नांचा मूलाधार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. डॉक्टर आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा नावाचा मूलमंत्र दिला. आणि म्हणून शिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं जर आम्ही आमच्या मुलांना शिकवत असेल तर ती सुद्धा चांगलं शिक्षण आमच्या मुलांना देत असेल, केवळ आपल्या मुलांना नाही तर गोरगरीब समाजातील अनेक मुलांसाठी जर आपण काम करत असेल तर ती सुद्धा महामानवासाठी खूप मोठी मानवंदना ठरेल. तुझ्या शिक्षणाच्या वाघिणीच्या दुधाची गोडी, तुझ्या शिक्षणाच्या वाघिणीच्या दुधाची गोडी चाखून गुरगुरत आहे आजची असंख्य बछडी. तुझ्या शिक्षणाच्या वाघिणीच्या दुधाची गोडी चाखून गुरगुरत आहे आजची असंख्य बछडी. तूच आहेस त्यांच्या जीवनाचा शिल्पकार, तूच आहेस त्यांच्या जीवनाचा शिल्पकार. घेऊन ये बाबा पुन्हा नवा अवतार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार, पुन्हा तुझा देशाला हवा आहे आधार. या महामानवाला या कवितेच्या माध्यमातून अभिवादन करतो आणि या मानवतेच्या महान मूर्तिकाराला मानवंदना देतो आणि थांबतो. जय.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.